नमस्कार मित्रांनो, एंटरटेनमेंट वर्ल्डमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, स्टार प्रवाहवरील लोकप्रिय मालिका थोडं तुझं आणि थोडं माझंचा शेवटचा एपिसोड 12 सप्टेंबर रोजी प्रसारित होणार आहे. ही मालिका सोमवार ते शुक्रवार रात्री 9 वाजता प्रसारित व्हायची. ही मालिका ऑफ एअर गेल्यानंतर त्या जागी नवीन मालिका सुरू होणार आहे. स्टार प्रवाहच्या नव्या मालिकेचं नाव नशीबवान असून 15 सप्टेंबर रोजी या मालिकेचा पहिला एपिसोड प्रसारित होईल. महत्त्वाची बाब म्हणजे थोडं तुझं आणि थोडं माझं या मालिकेत झळकलेला एक लोकप्रिय अभिनेता या नव्या मालिकेतही झळकणार आहे. अलीकडेच वाहिनीने त्याचा व्हिडिओ शेअर केला आहे. थोडं तुझं आणि थोडं माझं या मालिकेत संपतराव म्हणजे मानसीच्या वडिलांच्या भूमिकेत अभिनेता शैलेश कोरडे झळकला होता. आता तो नशीबवान मालिकेत एंट्री करणार आहे. त्याच्या पात्राचे नाव अद्याप समोर आले नसले तरी नशीबवानसाठी स्टार प्रवाहने शैलेशचा एक प्रमोशनल व्हिडिओ शेअर केला आहे. आई तुळजाभवानी, राजा राणीची ग जोडी, जय जय स्वामी समर्थ या मालिकांमध्ये शैलेशने काम केले आहे. शिवाय थामा, एक दिवाने की दिवानियत अशा आगामी बॉलिवूड चित्रपटांमध्येही तो झळकणार आहे. आता त्याचा नशीबवान मालिकेच्या सेटवरून व्हिडिओ समोर आला आहे. एक मालिका संपली नसली तरी तो आता दुसऱ्या नवीन मालिकेत झळकणार असल्याचं चाहत्यांना समजताच त्याला पुन्हा पडद्यावर पाहण्यासाठी चाहते प्रचंड उत्सुक आहे. तर मित्रांनो, तुम्हाला थोडं तुझं आणि थोडं माझं मालिका आवडते का आणि आपण पाहता का? कमेंट करून नक्की कळवा.